आदिवासी समाजाचे कुलदैवत असलेल्या डोंगर माऊली म्हणजेच प्रकृती पूजन आणि प्रकृतीमध्ये असलेल्या सर्व सूक्ष्मजीव, झाड, वेली, सूर्य, चंद्र, तारे जे मानव जातीला आणि प्रकृतीला लाभदायक आहेत, त्या सर्वांना आदिवासी समाज सर्वांना डोंगर माऊलीच्या रूपानं पूजत असतो. त्यातच जामले येथील कंसरा माता आणि उन्हाबाळ आणि गोधन पाणी यात्रोत्सवाला यावेळी नागरिकांनी कार्यक्रम सुरू होण्याआधीच मोठी गर्दी केली होती. तर या कार्यक्रमाची सुरुवात माजी आमदार JP Gavit, Ravindra Baba Deore, Ram Chaure, Chintaman Gaikwad, के के गांगुर्डे, शैलेश पवार, योगेश गायकवाड, शीतल महाजन, रामराव महाजन, पत्रकार रवींद्र बोरसे आदींच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या यात्रोत्सवात पावरी नृत्य, आदिवासी नृत्य, चोख्या नृत्य, डोंगऱ्यादेव नृत्यानं जणू काय डोळ्यांचं पारणंच फेडलं. या उत्सवाची संकल्पना आदिवासींचे डोंगरभक्त असलेले डोंगर माऊली निसर्गवासी स्वर्गीय काशीनाथ यादव गायकवाड यांच्या संकल्पनेतून म्हणजेच त्यांना झालेल्या दृष्टांतातून निऱ्हा डोंगरावरील असलेल्या रैकाकड गौळ आणि चापटी येथील जंगलचा रानवा आणि जंगलातील गाईगुरे चालवणारा गुराखी यांनी दृष्टांत देऊन त्यांना आदिवासी समाजाचे कुलदैवत असलेल्या डोंगर माऊलीची पूजन करण्यासाठी दृष्टांत दिला आणि ती जागृत असलेलं देवस्थान तिथे येणाऱ्या प्रत्येक यात्रेकरू, व्यापारी, मान्यवर, कलाकार यांना त्यांच्या घरदारात समृद्धी येण्यासाठी आरोग्य, शिक्षण, धनसंपदा, रिद्धी सिद्धी या सर्वांचा आशीर्वाद घेऊन जात असतात आणि आपल्या पुढील भविष्यासाठी डोंगर माऊली त्यांना आपला आशीर्वाद, आपले कृपा ठेवत असते. अशी ही जागृत देवस्थान असलेल्या कंसरा माता आणि उन्हाबळा आणि गोधन पाणी तीर्थ घेऊन यात्रेकरू आपापल्या घरी परतत असतात. प्रतिनिधी अनिल पवार, NTV news Marathi, Kalwan, Nashik.